नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे 10 मिनटात सेल्फ मेकअप, कारण आता लग्नाचे सीझन खूप चालू आहेत आणि आपल्याला गडबडीमध्ये आपण स्वतःकडं आणि मेकअप करायचा विसरूनच जातो, लक्ष द्यायचं विसरूनच जातं. आणि तुम्ही मला म्हणत असाल की हिचा अवतार असा का, तर आज आहे गुरुवार तिसरा आणि त्यात आहे आमच्या घरामध्ये लग्न. आज होता मुहूर्तमेढ, त्याच्यासाठी मी हळदी कुंकवासाठी ही साडी वेअर केली होती. म्हटलं चला तुमच्यासाठी 10 मिनटात असा मेकअप तुम्हाला करून दाखवा. तर पहिल्यांदा तुम्ही माझी स्किन बघू शकता, मी ह्याच्यावरती पावडर वगैरे ॲप्लिकेशन केलेलं आहे. तर पहिल्यांदा तुम्ही क्लीन करून घ्यायचा. फेस वॉश असेल तर फेस वॉशनं करून घेतला तरी चालतोय, नाहीतर असे व्हाईट टिश्यू असतात, वेट टिश्यू बोलतात त्याला, तर त्याने तुम्ही असं क्लीन करून घेऊ शकता. ज्यांच्याकडे व्हॅनिटी आहे, जे न्यू आहेत आणि ज्यांच्याकडे बेसिक गोष्टी आहेत जसं की फाउंडेशन वगैरे, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर फर्स्ट असं छान असं क्लीन करून घ्यायचं. असे वेट टिश्यू भेटतात वेगवेगळ्या कंपनीचे आणि तिथं ऑइल फ्री किंवा ऑइल असलेला असं लिहिलेलं असतं. तर आपण ऑइल फ्री म्हणजे ज्याच्यामध्ये ऑइल नाही, ऑइलचे कंटेंट नाही, असं आपण वेट टिश्यू घ्यायचे. असे ड्राय नाही बरं का, वेट टिश्यू म्हणजे जो ओला असेल तो. ओके, त्याच्यानंतर आपण मॉइश्चरायझर लावून घ्यायचं. हे आहे माझ्याकडं बायोडर्माचं मॉइश्चरायझर. तर आपण सेल्फ मेकअप करतोय त्याच्यामुळे तुम्ही तुमच्याकडे ते जे तुम्ही यूज करताय ते तुम्ही घेऊ शकता. मग इथे मी सेल्फ मेकअपसाठी थोडंसं घेतलं आहे आणि छान असं पूर्ण फेसला लावून घ्यायचं. आणि मॉइश्चरायझर मेकअपमध्ये खूप इम्पॉर्टंट आहे आणि चांगलं सगळीकडे लावून घ्यायचं असं. मॉइश्चरायझर जर व्यवस्थित लावलं असेल तरच आपला बेस व्यवस्थित बसतो चेहऱ्यावरती. इकडे मी काजळ लावलं आहे, मला रोज काजळ लावायची सवय आहे, त्याच्यामुळे हे असं दिसतंय इथे. ठीक आहे, सगळीकडे असं लावून घ्यायचं. बायोडर्माचं आहे माझ्याकडे मॉइश्चरायझर. त्याच्यानंतर आपण करेक्टर लावायचं. आता तुम्ही माझ्या चेहऱ्यावरती बघताय कुठेतरीच एखादा डाग आहे काळा, आणि डोळ्याच्या खाली आणि लिप्सच्या खाली, कारण की इथं आपल्याला अपर लिप्स येतात आणि डोळ्यांखाली आपल्याला मोबाईल किंवा जास्त वेळ झोपल्याने टेन्शन काळं पडतं.
त्याच्यामुळे. पण माझं हे काजळ लावल्यामुळं पडलं आहे. तर आपण करेक्टर लावून घेऊया. आणि तुम्ही सिम्पल जरी घरी मेकअप करणार असाल तर तुम्हाला असे करेक्टरसुद्धा सिंगल मिळतात. तर मी हे आत्ता माझ्याकडं व्हॅनिटीत आहे क्रायलॉनचं पॅलेट, तर मी क्रायलॉनचं यूज करणार आहे पॅलेट मेकअपसाठी. तर तुम्ही जर यूज करत असाल घरी, तुमच्याकडे व्हॅनिटी वगैरे नसेल तर तुम्ही फक्त मार्केटमध्ये हे असल्या कलरचं, केशरी कलरचं करेक्टर मिळतं, ते घेऊन यायचं. स्किन टोननुसार ह्या पण कलरचंच करेक्टर राहतं, ब्लू कलरचं राहतं, खूप प्रकार असतात, ते तुम्हाला मी नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेन. तर आपण फर्स्ट करेक्टर लावून घेऊया. आणि सेल्फ मेकअप दाखवते त्यामुळं मी ते ब्रश वगैरे कशाचाच यूज करणार नाही आहे. तर पहिलं आपण असं टॅप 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 करून घ्यायचं. सिम्पल मेकअप दाखवते. सगळ्या चेहऱ्याला लावायचं नाही, जिथे आपल्याला लागलंय ना तिथेच लावायचं, म्हणजे ब्लॅक. आणि हा माझ्याकडे ब्लेंडर आहे, तर हा ब्लेंडर मी काय केलं आहे, कुठला पण मेकअप करायचा आधी हा चांगला ओला करून घ्यायचा. हा साईज ह्याची खूप छोटी असते, ओला केल्यानंतर ह्या साईजचा बनतो. तर आपण हे एकदम ड्राय व्हायच्या आधी तुम्ही बघू शकता माझं इकडे झालेलं आहे. तर आपण करेक्टर, आता कन्सिलर वगैरे आपण काहीच यूज करायचं नाही, डायरेक्ट आपण फाउंडेशन लावून घेऊया. ह्या क्रायलॉनच्या पॅलेटमध्ये तुम्हाला असे शेड भेटतात स्किन. आता मी डार्क म्हणजे मीडियम आणि फेअरमध्ये, मग इथे मी मीडियम कलर घेणार आहे याच्यातला. आता मला हा त्याच्या पाठीमागं नंबर असतात, मी LEचा नंबर घेते आहे, तर हा यूज करणार आहे मी, कारण का हा स्किनला माझ्या जातो. आणि फेअर आणि डार्क, ओके. आणि इथे मी 626Bचा हा एक घेणार आहे. आणि तुमच्याकडे जर फाउंडेशन सिम्पल असतील तरी तुम्ही तेच यूज करायचे, पण शेड घेताना तुमच्या स्किनचा घ्यायचा, ओके. तर इथे मी तुम्हाला सांगितलेल्या नंबरचं घेतलं आहे. आता हे दोन घेतल्यात मी हे दोन या प्रकारे ॲप्लिकेशन करणार. हे घेतल्यात, एक फेअर आणि एक मीडियम, ठीक आहे. त्याला स्मच करणार असं हाताला आणि इथून ॲप्लिकेशन करायला चालू करणार.
आणि आपल्यापेक्षा वन टोन आपल्याला स्किनवर जास्त ठेवायचं आहे. म्हणजे आता आपण मीडियम स्किनचे आहोत तर थोडंसं त्याच्यावरती दोन्ही मिक्स करून लावायचं, बस दोन शेड वापरायचे. डोळ्याच्या खाली फाउंडेशन लावायचं नाही. आणि तुम्हाला आता ज्याच्याकडे व्हॅनिटी आहे, जे न्यू आहेत त्यांना सांगते मी, त्यांनी स्वतःसाठी हे घ्यायचं नाही. खूप जर ऑर्डर घेत असाल ना तुम्ही तरच घ्यायचं आहे. तर तुम्ही हे पटपट पटपट सुकायच्या आधी हे घ्यायचं, कारण का हे ड्राय पडतं परत. आणि हे क्रायलॉनचं पॅलेट ऑल स्किनसाठी चालतं, ऑल सिमरसाठी चालतं, पूर्ण स्किनला, लिप्स वगैरे डोळे वगैरे काहीच सोडायचं नाही, पूर्ण ॲप्लिकेशन करून घ्या. पूर्ण ॲप्लिकेशन झालेलं आहे फाउंडेशनचं. आता त्याच्यावरती आपण पावडर ॲप्लिकेशन करून घ्यायची. तर माझ्याकडे फॉर एवर 52ची बनाना पावडर आहे, तर ती मी घेते इथे. जास्त नाही, थोडीशी असली. 10 मिनटापेक्षा जास्त ही व्हिडिओ होईल, कारण का मी तुमच्यासोबत बोलत बोलत मेकअप करते, त्यामुळं थोडं त्या बोलण्यामध्ये टाईम वेस्ट होईल. नाहीतर तुम्ही बोलाल 10 मिनटात आणि 15 मिनटं लावल्यात. तर आपण इथे अशी पावडर घ्यायची या टॅपवरती, आणि पावडरला क्रस्ट असतात त्या पावडरमध्ये, अशी टॅप करून घ्यायची आणि मग ॲप्लिकेशन करायला घ्यायचं. छान अशी लॉक करून घ्यायची, छान असं सगळीकडं पावडर ॲप्लिकेशन करून घ्यायची. टॅप टॅप करायचं, पण टॅप टॅप करायला विसरायचं नाही. ओके, आता तुम्हाला माझा चेहरा खूप पांढरा दिसत असेल, पण कव्हरेज होऊन जातो तो, कारण का फाउंडेशनना पूर्ण लॉक करायला लागते पावडर. आता राहिलेली पावडर आपण इकडे मानेला लावून घेऊया. आणि मेकअप करताना मान, कान हे सगळं पूर्ण कव्हरेज करून घ्यायचं, तेव्हाच आपला मेकअप छान दिसतो. आणि ब्राईड वगैरे असतील जर ते पण तुम्ही करून घेऊ शकता. आणि जर तुम्हाला माहीत नसेल जर कोणतं फाउंडेशन वगैरे यूज करायचं, ते पण मला तुम्ही सांगितलं म्हणजे तुम्ही जर तुम्हाला जर असं वाटत असेल मी तुम्हाला सांगावं तर तुम्ही कमेंटमध्ये मला सांगू शकता, मी तुम्हाला ते सांगते. जर तुम्हाला ब्लश करायचं असेल तर नसेल करायचं तर तुम्ही अवॉइड करा. आता मी आहेच मेकअप दाखवते तर तुम्हाला सांगते. स्किन टोननुसार आपल्याकडे हे असतात. आय मॅजिकचं पॅलेट आहे माझ्याकडे स्किन टोननुसार, म्हणजे ज्याची स्किन डार्क आहे त्याला कोणतं वगैरे. तर आता मी ते माझ्यासाठी हे घेते, हे वालं मिक्स घेतलं तरी चालेल, ठीक आहे. मी आता हा कलर आणि हा मिक्स करते. त्याच्यानंतर कोणतंही असेल तर आपल्या पॅलेटवरती असं टॅप टॅप करायचं, स्माईल, मस्त स्माईल करून. आता ते तुम्हाला कॅमेऱ्यात जास्त दिसत असेल पण मी तुम्हाला दाखवते. हायलायटिंग भेटतं. आता हे माझ्याकडे आय मॅजिकचंच पॅलेट आहे, त्याच्यामध्ये हे चार शेड आहेत. तर तुम्हाला आता मेकअप करायचा आहे म्हटलं ना तर तुम्ही एकच असा शेड भेटतो तुम्हाला. म्हणूनच तुम्हाला सांगते, जर तुम्हाला हवं असेल मेकअप तुमचा बेसिक सेल्फ मेकअप करण्यासाठी तर तुम्ही कमेंटमध्ये करा. जे जे तुम्हाला साहित्य लागतं आहे ते ते मी त्याच्याचमध्ये सांगते. तर इथे मी घेणार आहे हा वाला टोन, हा मिक्स घेणार आहे. जास्त आपल्या गावाकडं वगैरे असेल तर हा स्किनला जास्त चालतो नाईटसाठी. तर मी ते दोन्ही मिक्स थोडं थोडं घेणार आहे आणि इकडे आपण टॅप करून घ्यायचं. आणि आपण ब्लश लावला आहे त्याच्या वरच्या साईडला आपण ह्या टाईपमध्ये लावून घ्यायचं. ओके, आता तुम्हाला दिसतच असेल काय फरक आहे. पूर्ण डोळ्याकडे जायचं नाही. आणि तर लिप्सच्या इथं थोडं. आता तुम्ही माझी लिपस्टिक पूर्ण लावल्याशिवाय तुम्हाला मेकअप समजणार नाही. करते म्हणजे तुम्हाला समजेल. आणि मला आवडती अशी एकदम डार्क लिपस्टिक, तर मी ते माझ्याकडे हे पॅलेट आहे लिक्विड लिपस्टिकचं, तर आपण लिपस्टिक लावूया म्हणजे तुम्हाला समजेल. नॉर्मल आ चालतोय.
आता तुम्हाला जरा छान वाटत असेल है ना? आणि मला डार्कच आवडते लावायला. आणि माझ्याकडे आहे हा लॉंग लास्टिंगचा फिक्सिंग स्प्रे. म्हणजे आपण जो मेकअप करतो, तुम्ही विचार करता की मेकअप काळा पडतो, छानच दिसत नाही किंवा मेकअप केल्यावर फुटतो, आम्ही पण तेच फाउंडेशन वगैरे वापरतो, पण त्याच्या काही छोटे छोटे ट्रिक असतात, फक्त त्याच यूज करायच्या. आता मी हा माझ्याकडे हा विटॅमिनचा फिक्सर आहे, तो मी फक्त थोडा टॅप करणार आहे. ओके, हा सुकला की मेकअप आपला एकदम सेट होतो आणि 24 आवर्स म्हटला तरी व्यवस्थित राहतो. जसं की आपल्या स्किनवर चेहऱ्यावर फुटल्यासारखा दिसतो तसा दिसत नाही. सो आता आपण हेअरस्टाईलकडं जाऊया. हेअरस्टाईल आता मी जास्त काही करत बसत नाही, तिथल्या तिथंच तुम्हाला दाखवते. एक मिनटा, हेअरस्टाईल करते आणि मग बोल. तर मी अशी लावून हेअरस्टाईल करत नाही. तसं मी माझ्या व्हॅनिटीमध्ये कधीच मेकअप करत नाही, पण मला तुम्हाला दाखवायचा होता. ओके, आपला मेकअप रेडी आहे. पण जर तुम्हाला काजळ वगैरे ॲप्लिकेशन करायचं असेल, लावायचं असेल, आवडत एखाद्याला आवडत एखाद्याला नाही आवडत, तर त्याने काजळ लावून घ्यायचं. तर मी लावते. आता केलाच आहे मेकअप म्हणून मी तुम्हाला दाखवते. मेकअप 10 मिनिटाचंच आहे, फक्त मी तुमच्यासोबत बोलतीये म्हणून मेकअपला थोडा टाईम झाला आहे. आणि ते आपण छान अशी टिकली लावून घेऊया. हा आहे फायनल मेकअप. कसा झालेला आहे नक्की कमेंट करून सांगा. आणि कमीत कमी 10 मिनिटातच होणारा मेकअप आहे, पण मी तुमच्यासोबत बोलून व्हिडिओ करते त्याच्यामुळे थोडा टाईम होईल, 12 ते 15 मिनिटापर्यंत होईल. पण मेकअप कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि हे मी जे प्रोडक्ट वापरले, जे तुमच्याकडे अवेलेबल नसतील तर तुम्ही जे तुमचे फाउंडेशन, सनस्क्रीन वगैरे असतील ते सुद्धा यूज करू शकता. आणि जर तुम्हाला सेल्फ मेकअपसाठी प्रोडक्ट हवे असतील तर कमेंटमध्ये यस म्हणून टाईप करा, तर मी त्याला कोणते प्रोडक्ट यूज करायचे वगैरे आणि कमी ह्याच्यातले ते नक्की सांगते. चला भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये.